नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण अगदी झटपट तयार होणारी Tiffinrecipe बनवतोय. टिफिन रेसिपीमध्ये सोयाबीनची चमचमीत भाजी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ती पाहणार आहोत. इथे मी गरम पाणी घेतलंय. या गरम पाण्यामध्ये हे घेतलेलं 2 वाटी सोयाबीन भिजत ठेवायचं आहे. या सोयाबीनला चव खूप छान लागावी यासाठी यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊयात. मीठ घातल्यानंतर हे सोयाबीन पूर्णपणे पाण्यामध्ये एकजीव करून घेऊयात आणि झाकण ठेवून थोडा वेळ मुरण्यासाठी असंच बाजूला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करून घेऊयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची आहे. कढई गरम झाली की यामध्ये खाण्याचं तेल घालून घ्यायचं. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीवरती कमी जास्त करू शकता. आता यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालून घेऊयात आणि लगेच 2 मोठे कांदे चॉपरमध्ये अगदी बारीक करून घेतले ते घालून घ्यायचे. कांदा जर तुम्ही अगदी बारीक करून वापरला तर ही भाजी मिळून यायला खूप मदत होते. आता हा कांदा आपल्याला एकसारखा हलवत गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. एकसारखं हलवत राहायचं म्हणजे कांदा एकसारखा भाजला जातो. कांदा चांगला भाजला गेला की लगेच यामध्ये 1 चमचा आले लसणाची पेस्ट घालून घेऊयात. एकसारखे मिक्स करून घेऊयात. आता हेही आपण कांद्यासोबत एकसारखं थोडा वेळ परतवून घेऊयात. कांदा तुम्ही जेवढा तेलामध्ये छान भाजताना तेवढी भाजीची चव खूप छान लागते. आता यामध्ये 2 टोमॅटो, मध्यम आकाराचे 2 टोमॅटो बारीक कट करून घेतलेत ते घालून घेऊयात. चवीनुसार मीठ घालूयात. एकसारखं एकजीव करून घेऊयात. आता हे टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. यासाठी यावरती झाकण ठेवूयात आणि गॅस लहान करूयात. साधारण 2 ते 3 मिनिट आपल्याला गॅस लहान करून हे टोमॅटो यामध्ये मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. टोमॅटो चांगलं शिजलं गेलेलं आहे आणि मऊही झालं आहे. एकसारखं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये मसाले घालून घेऊयात. 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा किंवा 1 चमचा लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट आणि 1 छोटा चमचा हळद घालून घ्यायची. आता हे संपूर्ण मसाले एकसारखे मिक्स करून घेऊयात. तुम्ही कोणतीही भाजी बनवत असाल, व्हेज असो किंवा नॉनव्हेज, ज्यावेळेस तुम्ही मसाला चांगला भाजता ना त्यावेळेस या भाजीची चव खूप छान लागते आणि भाजी मिळूनही येते. एकसारखा बघा तेल सुटेपर्यंत मसाला झाकण ठेवून परतवून घेतलेला आहे. आता यामध्ये 1 चमचा बेसन पीठ घालून घ्यायचं आणि 2 चमचे ताजं दही घालून घ्यायचं. यामुळे काय होतं, दह्यामुळे या रेसिपीला चव खूप छान लागते आणि बेसन पीठ घातल्यामुळे ही रेसिपी पूर्णपणे मिळून यायला मदत होते. आता मसाला चांगला भाजला गेलेला आहे. जे आपण सोयाबीन गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं होतं तेही चांगलं मऊ झालेलं आहे. यातील पाणी वेगळं करून हे सोयाबीन पूर्णपणे पाण्यातून वेगळं करून घ्यायचं अशा पद्धतीने. आता मसाला चांगला भाजून झालेला आहे. यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालताना शक्यतो गरम पाण्याचाच वापर करायचा, म्हणजे हा मसाला छान असा पटकन उकळी यायला सुरुवात होते.
याला उकळी यायला सुरुवात झाली की लगेच यामध्ये भिजवलेले सोयाबीन आहेत ते घालून घ्यायचे आणि या मसाल्यांमध्ये एकजीव करून घ्यायचे. पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीवरती यामध्ये कमी जास्त करू शकता. आता यावरती झाकण ठेवायचं, गॅस लहान करायचा आणि साधारण 5 मिनिट याच्या पण वाफ काढून घ्यायची. 5 मिनिटांमध्ये ही सोयाबीनची भाजी खाण्यासाठी तयार होते. छान अशी मिळून आलेली आहे, अगदी झटपट तयार होते. Tiffinrecipe म्हणून ही बनवायला खूप सोपी आहे, चवीला अप्रतिम लागते. एकदा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. कशी झाली ती कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.